विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपल्याला अपूर्ण म्हणी पूर्ण करायच्या आहेत. ही म्हण पूर्ण करण्यासाठी आपल्यासमोर एक चित्र येईल. या चित्रावरून म्हण ओळखणं आपल्याला सोपं जाईल. चला तर मग म्हणी ओळखूया. 1. जिकडे सुई तिकडे दोरा. दुसरी म्हण आहे, घरात नाही तीळ अन घरात नाही तीळ अन मिशीला देतो पीळ. तिसरी म्हण आहे, कानात बुगडी कानात बुगडी गावात फुगडी. चौथी म्हण आहे, करंगळी सुजली म्हणजे करंगळी सुजली म्हणजे डोंगरा एवढी होईल काय. पाचवी म्हण आहे, एकाची जळती दाढी एकाची जळती दाढी दुसरा त्यावर पेटवी बिडी. सहावी म्हण आहे, देवाची करणी आणि देवाची करणी आणि नारळात पाणी. सातवी म्हण आहे, देणं न घेणं आणि देणं न घेणं आणि कंदील लावून येणं. आठवी म्हण आहे, देणं कुसळाचं देणं कुसळाचं करणं मुसळाचं. नवी म्हण आहे, तवा तापला तोवर तवा तापला तोवर भाकरी भाजून घ्यावी. दहावी म्हण आहे, शीर सलामत तर शीर सलामत तर पगडी 50. अकरावी म्हण आहे, लाखाशिवाय बात नाही आणि लाखाशिवाय बात नाही आणि वडापावशिवाय खात नाही. बारावी म्हण, राजा उदार झाला अन राजा उदार झाला अन हाती भोपळा दिला. विद्यार्थी मित्र हो, चित्रावरून म्हण पूर्ण करणं हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.